कामं करून घेतीये ना, इथून गेला असतो.
दिवाळी सगळी करून झाली.
भात. एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे धनयोत्रदिशी चा दिवस आणि सकाळ झाले, बाबांचं दर्शन घेऊन आले मी आणि आता चालले दीदीचं काम आहे, तिचं सामान आणायला. चला जाऊ. बनवते कारण का बाकीचे सगळे तर खूप बिझी आहेत, म्हणून मीच बनवते. दाखव यांची कामं कधी संपणार नाही आणि ह्यांची कामं पण खूप जोरात चालू आहेत. करा करा. आमचे कसं झालंय? हा, अजून आणते. हा, लोक करत बसलेत, सगळे मजदूरच आहेत दिवाळीचे. कसं झालंय काकी? तर खात नाही, ती बनवते म्हणून, आणि आज मी बनवले. रात सुरूच आहे यांचं अजून पण. दीदी, आता किती ऑर्डर? तर खोबरा कापायला कारण का पोह्याचा चिवडा बनतोय. जेवणाची पण तयारी, चिवड्याची पण तयारी चालू आहे. काकी मिक्स करतायत पूर्ण, कारण का मम्मीची पण धावपळ झाली जेवण बनवायला. तर बघा, आणि ती आरोही तर तिथे खूप शायनिंग मारून कामं करते. जरा साईडला खाऊया. फोकस किती होतंय ना. आपला चिवडा ऑलमोस्ट रेडी आणि इथे आम्ही फराळ पण बोलतोय, कारण फराळ एवढ्या लवकर ऑलमोस्ट रेडी काय, कारण का पहिला फराळ हा दुःखींना द्यायचा असतो, म्हणून मम्मी चालले मावशीकडे फराळ घेऊन, म्हणून काकी आणि मी बसलोय पॅक करायला. जाम धावपळ चालू. तिथे त्यांचं तर काय मदत नाही करू शकत, ते त्यांच्यात बिझी आहेत. दोघी जणी निघाल्या आहेत, मम्मी चालले मावशीकडे चालले आणि काकी घरी चालले. बाय काकी, तुमच्या फराळाला बोलवा आम्हाला, येतो आम्ही तुम्हाला मदत करायला. गेली आणि आता पोरी जरा आराम करतायत. आरोही, कंटाळा येतो का तुला करायला? दीदी पक्की कामं करून घेतीये ना, मज्जा येते मग. चार जणांनी आता सगळं उचलून वेगळं झालं आणि आता आपण बसलोय दीदीजवळ. दीदी, तुला काय हेल्प हवी माझी? हवी माझी? दीदी, तू मला काय कामं का नाही सांगत? लोकांना प्रश्न पडत असेल, तू ह्यांना बोलवली पण मी होती ना, मला का कामं सांगत नाही करायला म्हणून. झालं अजून किती आता? आता सगळं तिने पॅक करत घेतलंय आणि ह्यांना कामं दिलेत, पण ह्या वाढवून नाही ठेवत आहेत ना.
वाढवून तर आता कंटाळल्यात. आल्या तेव्हा एनर्जी होती. ते 7:30 झालेत, लाईट पण ये जा करते. आणि आता मंचुरियन भेळ खातोय आम्ही. आणि आपलं कोण कोण आलंय कामं करायला दाखवते, मदत करायला. आला असंच नाही, त्या बुधवारपासून गेला असतो, आज आलाय. यश पण आलाय आज मदत का. तिथे त्या दोघी पण खाताय, दीदी पण खाते. खाऊन परत कामं करायचे. खा पटापट, या खायला तुम्ही पण. आली आहे आणि दम दिला मम्मी मावशीला फराळ. सगळ्या आलेल्या ना. आणि बघा पैसे घेऊन आले ऑर्डरचे. ओंकाराचं काम चालूच आहे. मी प्रसाद म्हणून शिरा बनवले. डिलेवरीचं काम करायला मला ट्रान्सफरला ठेवले. कोणाकडे घेऊन आले मी दाखवते. काकींकडे. काकी कशा आहेत?
खूप मस्त, छान.
झाली सगळी दिवाळी?
खूप छान रांगोळी बनवून दिले आम्हाला.
आता तुम्ही फोटो वगैरे काढून पाठवा मला लावून.
Yes, पाठवणार, नक्की पाठवणार.
मग दिवाळीची सगळी
दिवाळी सगळी करून झाले, तर फक्त टेस्टला कधी येत आहे ते सांगा.
येतो येतो. तर काय दिवाळीच खायची. आणि ती प्रथमेश वगैरे काका
सगळे ऑफिस.
सगळे बिझी आहेत. काकींनी सगळं मांडून ठेवलं. काकींचं मांडून ठेवलेलं आपण दाखवू. प्रत्येकाचं वेगळं. आपल्याकडे कसं आता काकींकडे दाखवलं. आलो आहोत घरी आपण आणि तर फुल जोरात चालू आहे इथे.
आणि कोण आलं?
आणि हे
आणि वेदिकाचं काम पण जोरात चाललंय.
काय नाही.
बिर्याणी बनवते वेदिका.
काय नाही, मला काम आलं. आणि पारस आलाय त्यांचं घ्यायला. कसं आहे पारस? सुट्टी लागली शाळेला? अच्छा, आता फटाके फोडणार ना खाली? आता तुमचं कधी होईल? मी जिंकली. ओंकार आता बोलतो होता लवकर कर लवकर कर जायचं आणि आता स्वतःच बसले.
नाही, मी आता तुझं नाही झालं म्हणून बसलोय.
नाही, त्यांचं कामं त्यांची जरा वाढली, ज्याची आपण खूप कौतुक करतो आरोही मॅडमचं. त्यांनी जरा इकडचं तिकडं केलं, पण ते केलंय त्यांनी सॉर्ट आउट. दीदी.
आणि पप्पा आले आहेत 500 रुपये.
दीदीलाही खूप आवडतं.
लिंबू पाहिजे होता.
असं पहिल्यांदा खातोय.
तू अगोदर दिला असेल तर.
नाही, मला तर नाही आठवत. मी बनवलंय, पण मी कधी बनवते मलाच नाही माहिती.
दिलेलं आहे, पण तेव्हा तू बनवलंयस का तनुनी बनवलंय?
हा, आता मग तू खाऊन तर तुला पहिले टेस्ट करून ओमकार सांगेल आपल्याला कसं आहे. तुम्ही खाल्लंय माझ्या हातचं कधीतरी? जेवायला भात, चिकन, कांदा तो दीदीला स्पेशली आवडतो तो, आणि सगळेजण जेव्हा जेवल्यावर विचारू कसं झालंय. आता जेवून घ्या. व्हेजवाल्यांसाठी त्यांचा ऑल टाईम ठेवले डाळ भात, मटकीची भाजी. तुम्हाला मटकीची भाजी? तुला आरोही मटकीची भाजी? आता कसं होतं जेवण आत्ता सांग.
गरम किती?
आता चालला, त्याला काम दिलंय दीदीने करायला.
मस्त होतं जेवण. कांदा मस्त झालेला.
चालले.
आणि सॉफ्टी खायला, सॉफ्टी.
सॉफ्टी खायला चालले. बघितलं, एकटी एकटी, आम्हाला नाही नेत, एकटी एकटी जाते.
चल ना, क्रीम कलर चालू असेल ना?
चला आईस्क्रीम खायला.
हा.
असा होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.